काल राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत गणेश आगमन मिरवणूक जी होणार आहे त्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक Gupta sir, additional S P Bachchu sir आणि Priya Patil D Y S P Priya Patil madam यांच्या अध्यक्षतेखाली सर्व राजारामपुरीतील आगमन मिरवणूक मंडळांची बैठक इंद्रप्रस्थ कार्यालय येथे घेण्यात आली. त्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक यांनी सर्वसाधारण सूचना सर्व मंडळांना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे बच्चू सरांनी पण दिल्या, डी वाय एस पी मॅडमनी पण दिलेल्या आहेत. लकी ड्रॉ काढण्यात आलेले आहेत व सर्व मंडळांना आगमन मिरवणुकीच्या अनुषंगानं नंबर पण काल वितरित करण्यात आलेले आहेत. तरी सर्व मंडळांनी त्या क्रमानुसारच मिरवणुकीत सहभाग घ्यावा व दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि अतिशय उत्साहात व कुठल्याही गालबोट न लागता सदरचा मिरवणूक सोहळा पार पडेल याची दक्षता घ्यावी.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.